नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिरे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आपल्या या तुरीच्या शेतामध्ये उभे आहो आणि यावर आता जवळपास सेपरेट दुसरी फवारणी सुरू करणार आहोत. तर आजची या तुरीची स्थिती पाहू. तर ही आपली चारू जवळपास फिफ्टी फिफ्टीमध्ये आहे. फिफ्टी पर्सेंट शेंगा धरलेल्या आहेत आणि पन्नास टक्क्यामध्ये फुलं आहेत अजून. तर यामध्ये आपण आणि अळीचा प्रादुर्भाव म्हणाल तर कमी प्रमाणात आहे. ही आपली दुसरी तूर, ही N T L six six nine. हिला फुलं मोठ्या प्रमाणात आहे, अजून काही प्रमाणात शेंगासुद्धा आहेत. तर यावर आपण एक फवारणी घेत आहोत. थोड्याफार प्रमाणात आळ्या आहेत. ही अशी एकंदरीत आपली तूर आहे. तर तुरीवरच्या फवारणीसाठी आपण हे औषध वापरत आहोत. यामध्ये पोर्शिया नोव्हा कंपनीचं, यामध्ये azoxystrobin eleven percent plus tebuconazole अशी दोन बुरशीनाशकं आहेत. कारण तुरीवर या टायमाला बुरशीनाशक अतिशय पॉवरफुल पाहिजे. त्यासोबत हे मायक्रोला मायक्रोन्युट्रियंट आहे. M C set amino acids आणि हे सुरक्षा म्हणून नागार्जुनचं क्लोरॅन्ट्रिनोपोल अठरा पॉईंट पाच म्हणजेच कोराजन. आपण हे दहा एम एलनं घेत आहोत. पोर्शिया तीस, एम सी सेट तीस आणि मायक्रोन्युट्रियंट तीस आणि याची फवारणी यावर करत.